हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला रसाबरोबर खायला ह्याला आम्हाला आमच्या दुपुड्या म्हणते. आता हे ह्याला तेल लावले चांगलं आणि वर पीठ टाकलं गव्हाचं. आता हे एकाला एक अशा लावायचं, चार पण लावल्या तर चालतात बरं का, पण मी दोन दोनचीच करणार आहे. हो का, अशा लावायचं आणि आदर हाताने त्याला लाटायचं. लाटायचं मात्र मला दाखवता येणार नाही, माझ्याकडं कुणी नाही आहे व्हिडिओ धरायला. आता ह्याला असं पिठी लावायची आणि हे एकसारख्या करायच्या बरं हाताने. आणि ह्याला लाटण्याने असं हळूहळू हळूहळू हळू लाटायचं, आदर लाटायचं, म्हणजे ते भाजलं की निघावं. आता हे लाटून हो का, आता हे चांगलं चिटकलं दोन्ही, हो का, छान चिटकले ते एकाला एक. आता ह्याला लाटून भाजते. आदर हाताने लाटायचं, आपण आपली पोळी कशी लाटतो ना त्याप्रमाणे आदर हाताने लाटायचं. ह्याला दुपुडी म्हणते. चार पण एकावर एक ठेवल्या तर चालत्यात, पण खूप जाड होणार आहे, लाटताना ते सगळं निघणार आहे. आता हे तवा गरम झालाय, मी लाटून दाखवते तुम्हाला. का आदर हाताने लाटून हो का, दोन ह्याची अशी पातळ पोळी केली. आता ते भाजली की बाजूला काढायची, त्याला बाजूला काढायची, नीट भाजायची पोळी दोन्हीकडून बाजूला काढायची आणि त्याला तूप लावून वाढायचं. वाढताना हो का, आता असं भाजायला टाकले. हो का, दोन पोळ्या एकाला एक चिटकलेल्या आहेत. आता हे छान भाजते. आता हो का, दुसरी पण करायला. हो का, छान भाजते, आपल्या पोळीसारखी पोळी भाजते. वरून पण तूप लावायचं आणि पोळ्या बाजूला करायच्या अशा भाजल्यानंतर, आणि त्याला परत मधून तूप लावून वाढायचं. आता हे काय, वरून तूप लावून भाजायच्या चांगल्या. हो का, रसाकडे इतकी टेस्टी लागते ना ही पोळी. चारची पण छान होती बरं का, तुम्ही चारच्या पण एकाला एक चिटकून करू शकता. किती छान भाजले हो का, आताच निघायली हो का, बघितली का तुम्ही? आतून वाफेने भाजलेली असती, त्याला आता दुसऱ्यांदा भाजायचं नाही बरं का. ह्याला काढायचं आणि तूप लावायचं. आता असं काढायची बाजूला आणि मध्ये तूप लावून वाढायची.
आता हो का ह्याच्यावर ठेवली, आणखीन दुसरी करून दाखवते तुम्हाला. हो का, हे दोन एक पोळी होती ना जोडून केलेली एकाले, हो का ह्याच्या दोन तयार झाले. आता ह्याला आतून तूप लावायचं, कुठून लावायचं, इथून आतून असं तूप लावायचं आणि जेवायला बसली की गरम गरम सर्व करायचं. रसा बरोबर इतकी छान लागते नाही, ह्याला दुपुडी म्हणतात बरं का, दोन पोळ्याची एक पोळी. ह्याला तुम्ही चार पण एकाला एक लावून करू शकता. मला आज गडबड आहे, मी तुम्हाला दाखवीन. मला आज उशीर झाला करायला, थोडी गडबड आहे मला. असं बाज मस्त तूप लावायचं आणि अशा दोन्ही वाढायच्या, हो का, अशा वाढायच्या, छान तूप लावायचं, हो का, छान तूप लावलं ह्याला आणि दोन्ही वाढायच्या. आतून ही पोळी भाजत नसती, हे वाफेने भाजत असती बरं का, खूप टेस्टी लागते ही पोळी. हो का, अशी अशी वाढायची रसाबरोबर खायला. आता हो का, हे दुसरी पण भाजायली, खूप टेस्टी लागते बरं का. तुम्ही एकदा करून बघा तुमच्याकडे रसाबरोबर. बघितलं का? आता हे अशी पसरून ठेवायची, ज्यावेळेस जेवते त्यावेळेस वाढायची. आता हो का, हे पण निघायला सुरू झाले बघा. चारची केली ना तवा भरून होती खूप खूप, ती पण छान होती, पण एखाद्या वेळेस काढताना मधून तुटती माझ्याकडनं थोडी. मी आता प्रयत्न करीन मला चार पोळ्याचे सुद्धा दुपुडी म्हणते त्याला, तुम्हाला करून दाखवायचा प्रयत्न करीन मी. हो का, छान भाजली, हो का, निघाली ती तव्यावरच निघाली बाजूला. हो का, हो का, अशी बाजूला करायची, ह्याला आतून तूप लावायचं. हो का, वाफेने खूप छान भाजली जाते आतून. तुम्ही एकदा प्रयत्न करा ना, करून बघा माझी हे दुपुडी केलेली मी. हो का, असं ठेवायचं, ह्याला छान तूप लावायचं, साजूक तूप लावायचं, घरचं देशी तूप लावायचं, खूप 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 टेस्टी लागते बघा ही. माझी जरी दुपुडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. तुम्हाला आता आमरसाचं ताट वाढताना मी दाखवते. मी पापड्या तळल्या, भजे करणार आहे.